ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाराष्ट्राच्या राजकारणात अजब पक्षप्रवेश, भाजपची पॉवर वाढणार तर पंकजा मुंडेंना जबरदस्त धक्का बसणार. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. अशातच आता महाराष्ट्राच्या राजकारणात अजब पक्षप्रवेश पाहायला मिळत आहेत. या पक्षप्रवेशामुळे भाजपची पॉवर वाढणार तर पंकजा मुंडेंना जबरदस्त धक्का बसणार आहे. शरद पवार पक्षाला याचा फटका आणि फायदा दोन्हीही बसणार. माजी मंत्र्यांचा दोन मुलांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे, तर दुसरीकडे पस्तीस वर्षांपासून सोबत असलेले राजाभाऊ मुंडे हे पंकजा मुंडे यांची साथ सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार आहेत. सांगलीतील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अण्णासाहेब डांगे हे स्वगृही म्हणजेच भाजपात परत आले आहेत. दोन्ही मुलांसह अण्णासाहेब डांगे यांनी भाजपात प्रवेश केला. पुत्र आणि माजी नगराध्यक्ष चिमण डांगेंसह अण्णासाहेब डांगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अण्णासाहेब डांगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. जयंत पाटील आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला हा मोठा धक्का मानला जात आहे. अण्णा डांगे यांनी वीस वर्षापूर्वी भाजपची साथ सोडली होती, मात्र आता पुन्हा स्वगृही परतण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर पंकजा मुंडेंना मोठा धक्का बसला. गेल्या पस्तीस वर्षांपासून दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि त्यांच्यानंतर पंकजा मुंडे यांच्या सोबत असलेले राजाभाऊ मुंडे यांनी त्यांचा मुलगा बाबरी मुंडे यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश निश्चित झाला आहे. आमदार प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वात मुंबईत अजित पवारांची भेट घेऊन पक्षप्रवेश निश्चिती झाली. माजलगाव, धारूर, तेलगाव आणि वडवणी भागात मुंडे कुटुंबियांचं राजकीय वजन आहे. मात्र पक्षातून डावललं जात असल्यानं राजाभाऊ मुंडेंनी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी राष्ट्रवादीचा पर्याय निवडला. माजलगाव, धारूर, तेलगाव आणि वडवणी या भागात मुंडे कुटुंबियांचं राजकीय वजन आहे. मात्र पक्षातून डावललं जात असल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचा पर्याय निवडला. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर हा पक्षप्रवेश होत असल्यानं पंकजा मुंडे यांना धक्का मानला जात आहे. आणखी काय होतंय हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पाहत रहा तिचा जागर न्यूज.